आषाढी निमित्त साई मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट साईच्या मूर्तीला तुळशीमाळा शिर्डी माझे पंढरपूर या उक्तीप्रमाणे साईबाबामध्ये पंढरपूर विठ्ठलाचे रूप साई भक्त बघत असतात त्यामुळे आषाढी एकादशीला ज्याप्रमाणे पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन भक्त घेतात त्याप्रमाणे अनेक साई भक्त शिर्डीच्या साईबाबामध्ये विठ्ठल पांडुरंग स्वरूप बघतात आणि त्यामुळे आज आषाढी एकादशी असल्याने साई संस्थांच्या वतीनं समाधी मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली मनमोहक फुलांची सजावट भक्तांना प्रफुल्लित करत आहे आषाढी एकादशी निमित्त साई प्रसादालयात आज संपूर्ण दिवस साबुदाना खिचडी आणि शेंगा दाण्याचे झिरक असा बेत करण्यात आलाय आज दिवसभरात शंभर ते दीडशे क्विंटल साबुदाना खिचडी बनवण्याचं नियोजन केलं असल्याचं संस्थांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे माझं नाव संगमेश्वर भी भीमाशंकर तोंडारे राहणार शंकरवाडी तालुका चाकूर जिल्हा लातूर पंढरपूर जाऊन आलो दर्शन घेऊन आलो आता शिर्डीला आलोय शिर्डीचं साईबाबाचं दर्शन घेतलो आता इथं साईबाबाचा फराळाचा आज ही चालू आहे दहा वाजता आता फराळ करण्यासाठी इथे शिर्डीचा आलोय शिर्डीतून आता इथं शनी जायचं शनी शिंगणापूरकडून गावाकडे जायचं आज नेमकं काय आहे काय आज या आकडी एखाद्या आहे साक्षात पांडुरंग परमात्मा तुकाराम महाराज भेटायला गेले ते पांढरंगाला तसं आपण पांडुरंगाला भेटून आलो आता इथं साईबाबाला भेटलो आता इथून शनीदेवाला भेटायचं मग गावाकडे जायचं आता साईबाबाचा आज मोफत प्रसाद चालवायचे आमदार तिकडे हिरी राहते रोज वरण भात चपाती भाजी आज फराळाचं सेपरेट आहे गोविंद केंद्रे मी लातूर जिल्हा आणि मी आळंदी ते पंढरपूर पायवारीमध्ये होतो पंढरपूरचं दर्शन करून परत शिर्डीला आलो रात्री आणि आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन सा करून इथं फराळ करण्यासाठी आलो आहे दर्शन झालं काय पंढरपूरचं दर्शन झालं आनंदीच झालं पंढरपूरचं झालं परत आता इथं साईबाबाचं आज झालं आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून आता परा करणार पांडुरंगाच्या दर्शनाला आठ तास लागलं मला शिर्डीला दोन दोन तासातला झालं दर्शन परा फराळ करण्यासाठी आज एकादश असल्यामुळं वारी माझा नवी वारी आहे आळंदी ते पंढरपूर आणि परत शिर दिला येतो मी ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी शिर्डी